मंचर शहरात एक तीस चाळीस वर्षापासून असलेलं मंचर पोलीस स्टेशन हे मंचरपासून दोन किलोमीटर अंतरावर आलं, सुसज्ज झालं. निश्चित ही बाब आनंददायी आहे. पण गेली एक महिन्याचा काळ पाहता मंचर शहरापासून हे पोलीस स्टेशन जवळजवळ दोन किलोमीटर अंतरावर दूर असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक असतील किंवा वृद्ध जे काही नागरिक असतील किंवा महिला वर्ग असेल यांना या ठिकाणी येणं थोडं अवघड होतं आहे. आणि एवढं मोठं पन्नास साठ हजार लोकसंख्येचं गाव असलेलं मंचर या यामध्ये एक छोटीशी मंचर जिल्हा परिषद मराठी शाळा या ठिकाणी पोलीस चौकी चालू करावी यासाठी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे माननीय फुगे साहेबांशी त्या दिवशी चर्चा झाली होती, तर त्यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी मान्य केलं आहे की मंचर नगरपंचायतने जे मंचर नगरपंचायतचे सी ओ आहेत गोविंद जाधव साहेब त्यांनाही विनंती केली होती. त्यांनी मराठी शाळेशेजारील जागा सुसज्ज व्यवस्थित ब्लॉक बसून तयार करून ठेवलेली आहे. त्या ठिकाणी एखादा पूर्वी जो कंटेनर होता तो कंटेनर ठेवून त्या ठिकाणी जर मंचर पोलीस चौकी जर चालू झाली तर सर्वसामान्य नागरिकांना आणि महिला वर्गाला विशेषतः हे फायदेदायक आहे. कारण रात्री अपरात्री जर एखादी घटना घडली तर मदतीसाठी इतक्या लांब धावणं सर्वसामान्यासाठी शक्य नाही. त्यामुळं एक पोलीस चौकी मंचर शहरात राहावी ही आमच्या पक्षाच्या वतीनं विनंती होती आणि त्यासाठी आज आम्ही अर्ज देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी आणि पोलीस बांधवांनी सुद्धा सकारात्मक या गोष्टीला प्रतिसाद दाखवलेला आहे. कारण शेवटी कसं तर गुन्हेगारीला आळा बसणं हे सर्वांचं नागरिक म्हणून आमचं एक कर्तव्य आहे आणि पोलीस बांधवांची ती जबाबदारी आहे. त्यासाठी लवकरात लवकर मंचर जिल्हा परिषद मराठी शाळा या ठिकाणी पोलीस चौकी चालू होईल अशी आम्हाला आशा आहे.